ते म्हणते ना, मित्र आणि कुत्रा हे नेहमी घराच्या बाहेरच पाहिजे, घरात आले तर ते घाण करणारच. याचं कारण आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. उत्तर प्रदेशमधील बस्ती या नावाचा जिल्हा होता. त्या जिल्ह्यातच कारनिया शुक्ला या नावाचं एक छोटंसं गाव आहे. तेथील गौतम कुमार हे सुखी कुटुंब राहत होतं. त्यांचाच एक वीस वर्षाचा राजकुमार नावाचा मुलगा होता. राजकुमार हा आता तरुण झाला होता. तो जास्त शिकलेला नव्हता व गावात काही काम नव्हते, म्हणून तो कामानिमित्त मुंबई येथील भिवंडी येथे आला. भिवंडी येथील औदा गावात तो राहू लागला. तेथीलच एका कपड्याच्या कारखान्यात तो काम करत होता. मेहनती होता, मेहनतीने काम करायचा, संपूर्ण पैसे घरी पाठवायचा. त्याच्या घरच्यांना पण वाटू लागले होते, मुलगा आता कमवता झाला आहे, त्याचे लग्न लावून दिले पाहिजे. काम करून राजकुमारला एक वर्ष झाले होते. त्याला गावाकडची आठवण येत होती. तो त्या निमित्ताने वडिलांना आईला भेटण्यासाठी गावाकडे आला. गावाकडेच आल्यानंतर त्याची ओळख सपना नावाच्या मुलीशी झाली. प्रेम संबंध निर्माण झाले. सपना ही त्याच्याच वयाची होती व त्यांच्याच जातीतील होती. त्यामुळे दोघांच्या घरच्यांना काही विरोध नव्हता. त्यांचे प्रेम संबंध दोघांच्या घरच्यांना माहीत होते व त्यांनी त्या दोघांचे लग्न लावून दिले. नवीन सुखी संसार. महिनाभर तो गावात राहिला. त्यानंतर तो बायकोला घेऊन भिवंडी येथे आला. दोघांचा सुखी संसार चांगला चालू होता. त्यातच सपना ही गर्भवती झाली व तिने एका छोट्याशा मुलीला जन्म दिला. मुलीचा जन्म झाला. दोघंही आनंदात राहू लागले. पण त्यातच काही कारणाने राजकुमार याचे काम सुटले व काम सोडून तो भिवंडी येथेच भादवड परिसरात राहायला आला. तिथे किरायाची रूम घेतली व तिथे नवरा बायको मुलगी आनंदाने राहू लागले. तिथेच तो एका खाजगी कंपनीमध्ये कामाला लागला. नवीन काम होतं, नवीन ठिकाण होतं. ज्या परिसरात तो राहायचा तेथील लोकही चांगले होते, त्यांची काळजी घेत जाय. कंपनीमध्ये त्याची ओळख विकास नावाच्या मुलाशी झाली. दोघांचीही चांगली घट्ट मैत्री झाली. कामात बोलणे चालणे चालू झाले. काम सुटल्यानंतर ते दोघं सोबत राहू लागले. दोघांचे पण एक दुसऱ्याच्या घरी येणे जाणे होते. घरी येताच विकासची नजर राजकुमारच्या सुंदर देखण्या बायकोकडे पडली. सपना ही दिसायला अतिशय सुंदर होती. त्यातच विकासची नजर फिरली व सपनाची जवळीक कशी वाढवली जाईल याचा विचार त्याच्या डोक्यात चालू लागला व त्यानंतर विकासचे आणखी जास्त राजकुमारच्या घरी येणे जाणे होऊ लागले. तो काही ना काही बहाणा काढत राजकुमारच्या घरी ये जा करू लागला व त्याला माहित होते की राजकुमार केव्हा कामाला जातो. राजकुमार कामाला गेल्यावर तो त्याच्या घरी येऊ लागला. सपनाशी गोड गोड बोलू लागला. मुलीला खेळणे आणू लागला. तिला आर्थिक मदत करू लागला. तिच्यासाठी गिफ्ट घेऊ घेऊन येऊ लागला. सपनालाही आवडू लागले. तो तिच्यासाठी रोज नवीन नवीन गिफ्ट घेऊन यायचा. त्यातच त्यांच्या जवळीक वाढण्यात जास्त वेळ लागला नाही. सपनाला पण त्याची नजर कळाली होती. त्यातच त्याचे चावट बोलणे, वात्रट बोलणे, दोघांच्या गप्पा गोष्टी रंगू लागल्या. त्यातच विकास हा सपनाचा कधी इकडे तिकडे हात लावू लागला आणि त्यातूनच त्यांच्यात संबंध निर्माण झाले. राजकुमार कामाला गेल्यानंतर रोज विकास त्यांच्या घरी येत होता. दोघं मनसोक्तपणे शारीरिक संबंधाचा आनंद घेत होते. हे रोजच्या रोज चालू होते. विकास आपल्याला असा दगा देईन हे राजकुमारला माहीत नव्हते. राजकुमारला याबद्दल काहीच माहीत नव्हते की विकास आपण घरी नसताना आपल्या घरी येणं जाणं करत होता. त्या शारीरिक संबंधातून सपना ही गर्भवती राहिली. हे मूल विकासचंच होतं याची कल्पना राजकुमारला नव्हती. तोही आनंदी होऊ लागला. त्यालाही आता दुसरं मूल होणार होतं. पण त्याला हे माहीत नव्हतं की हे मूल त्याचं नसून त्याच्या सख्या मित्राचं विकासचं आहे. एक दिवस सपनाला वेदना सुरू झाल्या. तिला राजकुमारने स्वर्गीय इंदिरा गांधी रुग्णालयात दाखल केले व तिथे तिने एका मुलाला जन्म दिला व मुलाच्या जन्मानंतर तिचं ऑपरेशन करण्यात आलं व तिला कॉपर्टी बसवण्यात आली. त्या कॉपर्टी बसवल्यामुळे तिला वेदना होऊ लागल्या. राजकुमारने सपनाला घरी आणले. घरी आणल्यानंतर पण तिच्या काही वेदना कमी होत नव्हत्या. तिला त्या कॉपर्टीचा त्रास होत होता. ती बिमार राहू लागली होती. त्यातच वीस पंचवीस दिवस उलटले. सपना गर्भवती असल्यामुळेच विकास हा सपनासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करू शकत नव्हता. पण वीस दिवसानंतर सपनाने विकासला फोन लावून त्याच्या घरी बोलवले, पण भेटण्यासाठी. राजकुमार कामाला गेलेला होता. विकास घरी आला व त्याने सपनासोबत शारीरिक संबंध करायचे असे तिला म्हणू लागला. पण तिला कॉपर्टीचा त्रास होत होता. ती नाही म्हणत होती. ती म्हणत होती, मी तुला फक्त इथं बोलण्यासाठी बोलवलं आहे, मी तुला खूप मिस करत होते. पण तो नाही म्हणत होता. त्याला शारीरिक संबंध तिच्यासोबत करायचेच होते. ती नाही नाही म्हणत होती, पण तो तिच्या अंगावर चढून जात होता. त्यातच सपनाने विकासला जोरदार धक्का दिला व तो खाली जाऊन पडला. त्याचाच राग विकासच्या मनात आला व त्याने बाजूस पडलेल्या चाकूने सपनाच्या मानेवर जोरदार वार केला व सपना तिथेच जागी कोसळली व विकास हा तिथून फरार झाला. अवघ्या एक दोन तासानंतर ती चिमुरडी मुलगी जी अडीच वर्षाची ती उठली, रडत रडत बाहेर आली. शेजारच्यांना काय झाले काय झाले म्हणून ते सपनाच्या घरात शिरले तर रक्ताच्या थरोळ्यात पडलेली सपना त्यांना दिसली. त्यांनी लगेच पोलीस स्टेशनला फोन केला व राजकुमारला फोन केला. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा केला व पोस्टमार्टमसाठी सपनाची बॉडी पाठवून दिली व विचारपूस करू लागले. राजकुमारसोबत विचारपूस करत असताना राजकुमार म्हणाला की तिने स्वतःहूनच आत्महत्या केली असेल, कारण तिला कॉपर्टी बसवण्यात आली होती, ती बिमार राहू लागली होती, या नैराश्यानेच तिने आत्महत्या केली असेल. तो म्हणे, मला कोणावरही संशय नाही आहे. पण पोलिसांना या गोष्टी मान्य नव्हत्या. पण त्यांच्या हाती जोपर्यंत पोस्टमार्टम रिपोर्ट येत नाही तोपर्यंत ते काहीच करू शकत नव्हते. ती हत्या आहे की आत्महत्या हे स्पष्ट झाले नव्हते. पण पोलिसांना राजकुमारवर संशय येत होता की त्यानेच आपल्या पत्नीची हत्या केली असावी. तीन दिवसानंतर पोस्टमार्टम रिपोर्ट आली व त्या रिपोर्टमध्ये लिहिलेले होते की ही आत्महत्या नसून ही हत्या आहे. त्यातच त्यांचा संशय आणखी बा बाळगावला म्हणून त्यांनी आणखी त्याच्यासोबत कसून चौकशी केली, पण त्याच्या विरुद्ध पोलिसांना काहीच पुरावे मिळत नव्हते. त्यातच परिसरातील लोकांशी पोलिसांनी विचारपूस केली तर त्यांना असे कळाले की विकास नावाचा मुलगा रोज सपनाच्या व राजकुमारच्या घरी येणं जाणं करत होता. तेव्हा पोलिसांनी त्यांची चक्री घुमवली व विकासचा शोध सुरू केला. विकास हा घरातून फरार झालेला होता. त्यांनी स्थानिक खबऱ्यांना सांगितले त्यांना शोधण्यासाठी. त्यातूनच त्यांना खबर मिळाली की विकास हा भिवंडीपासून तीन किमी अंतरावर असलेल्या गावात लपलेला आहे. पोलिसांनी जाऊन त्याला अटक केली व पोलिसी खाक्या दाखवत त्याने हा सर्व प्रकार सांगितला की सपनाचे त्याचे शारीरिक संबंध होते. ती जी छोटी मुलगी आहे ती त्याचीच आहे. ती शरीर संबंध करू देत नसल्याने मी तिला मारले. हे ऐकून राजकुमारला धक्काच बसला की ज्याला भावासारखं समजलं त्यानेच आपला विश्वासघात केला व ज्या बायकोला आपण इतकं प्रेम लावलं त्या बायकोनेच आपला विश्वासघात केला. आता त्या दोन लहान चिमुरड्यांची जिम्मेदारी ही राजकुमारच्या खांद्यावर पडलेली आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.